नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये CAP round one, CAP round two आणि कॅप राऊंड थ्रीच्या अनुषंगानं चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम कॅप राऊंड वनच्या बाबतीमध्ये चर्चा करणार आहोत. कॅप राऊंड वनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक एकचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही प्रवेश घेतलेला नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेऱ्या म्हणजे क्रमांक दोन, क्रमांक तीन, क्रमांक चार या प्रतिबंध करण्यात आलेल्या आहेत आणि अशा विद्यार्थ्यांनी पुढच्या फेरीमध्ये म्हणजे ओपन टू ऑल, सर्वांसाठी खुले या फेरीमध्ये ऑनलाईन सहमती देऊन सहभाग घ्यायचा आहे. आता साधारणतः ओपन टू ऑल ही फेरी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होऊ शकते अंदाजे. आता कॅप राऊंड वनमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक दोन ते दहापैकी एक उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनही या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला नाही, असे विद्यार्थी पुढील राऊंडमध्ये म्हणजे नेक्स्ट राऊंड जो सेकंड असणार आहे त्यामध्ये ऑनलाईन सहमती नोंदवून सहभाग घेऊ शकतात. हे कॅप राऊंड वनच्या बाबतीमध्ये झालं. कॅप राऊंड टूमध्ये आपण आता बघूया. कॅप राऊंड टूमध्ये पसंती क्रमांक एकचं उच्च माध्यमिक विद्यालय ज्या विद्यार्थ्यांना मिळूनही प्रवेश घेतलेला नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेऱ्या म्हणजे फेरी क्रमांक तीन, फेरी क्रमांक चार या प्रतिबंध करण्यात येत आहेत आणि असे सर्व विद्यार्थी ओपन टू ऑल या फेरीमध्ये ऑनलाईन सहमती देऊन सहभागी होऊ शकतात. आता याच फेरीमध्ये कॅप टू फेरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक दोन ते दहापैकी एक उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही किंवा मिळूनही प्रवेश घेतलेला नाही, असे सर्व विद्यार्थी राऊंड थ्रीमध्ये सहभागी होऊ शकतात. यांना कोणत्याही प्रकारची अडचण नाही किंवा यांना कुठेही प्रतिबंध केलं जात नाही. आता बघूया आपण कॅप राऊंड थ्रीच्या बाबतीमध्ये. कॅप राऊंड थ्रीची जी प्रक्रिया सुरू होणारी आहे ऑनलाईन सहमती नोंदवण्याची, ती बावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून ते तेवीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत या दोन दिवसामध्येच ऑनलाईन सहमती तुम्हाला द्यायची आहे. आता या फेरीमध्ये म्हणजे फेरी क्रमांक तीन जी सुरू होणार आहे त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन सहमती या दोन दिवसात द्यायची आहे. या फेरीमध्ये प्रत्येक विद्यार्थी जो सहभागी होणार आहे तो प्रत्येक विद्यार्थी अर्जाचा भाग एक दुरुस्त करू शकतात, मग तो नवीन असेल किंवा यापूर्वीचा असेल, आणि दुरुस्त करून जी काही अडचण असेल ती दुरुस्त करून तुम्ही तो भाग हा लॉक करू शकता. आणि अर्जाचा भाग दोन म्हणजेच पसंती क्रमांक कट ऑफ लिस्ट आणि व्हॅकन्सी लिस्ट बघून तुम्ही अद्ययावत करू शकता, म्हणजे बदलू शकता. पण दुर्दैवानं एक दिवसाचा गॅप अपेक्षित होता, परंतु यावेळेस तो दिलेला नाही, कारण व्हॅकन्सी लिस्ट बघितल्याशिवाय ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊ इच्छित आहे तिथं व्हॅकन्सी आहे का त्या प्रवर्गासाठी हे बघण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना कालावधी देणं अपेक्षित होतं, पण तो यावेळेस दिलेला दिसत नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सतत ती वेबसाईट चेक करून राऊंड टूला नेमकी व्हॅकन्सी किती आहे त्या त्या कॉलेजची ते आपण बघून त्याप्रमाणे पसंती क्रम कट ऑफ लिस्ट बघून ठरवूनच ऑनलाईन सहमती द्या, कारण वेळ खूप कमी आहे आणि या कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त काम करायचं आहे. आणि मी मागे सांगितलेलं आहे की पसंती क्रम देताना असे द्या की राऊंड थ्रीमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊन मोकळं झालं पाहिजे, पुढच्या राऊंडसाठी तुम्ही वाट बघण्याची गरज बिलकुल नाही. तर मला वाटतंय हे आपण गोष्टी लक्षात ठेवा आणि ज्यावेळी ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्याच्या सकाळी तुम्हाला तो व्हिडिओ त्या अनुषंगानं काय करायचं आहे याबद्दल निश्चित सांगितलं जाणार आहे. धन्यवाद.